सोलापूर विजापूर नाका पोलीस ठाण्याची कामगिरी, 3.5 लाखांच्या सहा दुचाकी जप्त. सोलापूर विजापूर नाका पोलीस ठाण्याच्या डीबी पथकाने सोलापूर शहरातील पाच व इंदापूर येथील एक अशा एकूण 3,40,000 रुपयांच्या सहा मोटारसायकली जप्त केल्या आहेत. मागील काही दिवसांपासून मोटारसायकल चोरीचे प्रमाण वाढल्याने पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांनी बैठक घेऊन अशा प्रकारचे गुन्हे उघडकीस आणण्याकरिता गुन्हे प्रकटीकरण पथकास सूचना दिल्या आहेत. त्यानुसार पथकाने या आरोपींचा शोध घेण्याचे काम चालू केले होते. पथकास एक चोरटा चोरीची दुचाकी घेऊन बराच वेळ टिकेकरवाडी रेल्वे बोगदा या ठिकाणी थांबल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी सापळा रचून आरोपी प्रभाकर प्रकाश माने, वय 19, राहणार कल्याणनगर, भाग 3, जुळे, सोलापूर यास अटक करून त्याच्याकडून शहर हद्दीतील पाच व इंदापूर जिल्ह्यातील वालचंदनगर पोलीस ठाणे हद्दीतील एक अशा एकूण 3,40,000 रुपयांच्या सहा मोटारसायकली जप्त केल्या. ही कारवाई सहाय्यक पोलीस आयुक्त अजय परमार, वरिष्ठ पोलीस निरीक्षक दादा गायकवाड, संगीता पाटील व गुन्हे प्रकटीकरण पथक प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतलकुमार गायकवाड, पोलीस अंमलदार हार गणेश शिर्के, हुसेन शेख, संतोष माने, श्रीनिवास बोल्ली आदींनी केली.